लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
काश्मीर खोऱ्यातील पहलगाम परिसरात पर्यटकांवर हल्ला करणाऱ्या दहशतवाद्यांच्या निषेधार्थ बुधवारी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने पाकिस्तानचा झेंडा जाळून निषेध व्यक्त केला.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा पाकिस्तान आम्ही बरोबर राहणार आणि आम्ही सुद्धा त्यांचा तीव्र शब्दात निषेध करतो. असं पुन्हा घडणार नाही. पंचवीस वर्षानंतर एवढा मोठा भ्याड हल्ला आपल्या देशावर झालेला आहे, हा पुन्हा होऊ नये यासाठी सरकारने कठोर पावलं उचलून हल्ला करणाऱ्यांवर कठोर कारवाई केली पाहिजे. त्यांना सुद्धा अशाच प्रकारे मारलं गेलं पाहिजे. त्यासाठी आम्ही आज आमच्या मा-, महाराष्ट्र निर्माण सेनेच्या माध्यमातून सर्व पदाधिकारी कार्यकर्ते त्यांचा निषेध करतो.
यावेळी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे पाकिस्तानचा राष्ट्रध्वज पंतप्रधान यांच्या प्रतिमेला जोडे मारून जाळण्यात आले. तसेच पाकिस्तान मुर्दाबाद, दहशतवादी संघटना मुर्दाबाद अशा घोषणा देण्यात आल्या. या प्रसंगी दिनकर पाटील, सलीम शेख, अंकुश पवार, सुदाम कोंबडे, सुजाता डेरे, सचिन सिन्हा, नितीन माळी, सत्यम खंडाळे, अर्चना जाधव, ज्योती शिंदे, आरती खिराडकर, गौरी सोनार, मिलिंद कांबळे, नितीन अहिरराव, अमित गांगुर्डे, तुषार गांगुर्डे, विशाल भावले, किरण क्षीरसागर, राकेश परदेशी, योगेश दाभाडे यांच्यासह असंख्य मनसैनिक उपस्थित होते. जितेंद्र इंगळे, मी नाशिककर न्यूज, नाशिक.